नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल डुबे आपले स्वागत करत आहे आमच्या तांत्रिक शेतीमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजचा आपला मुद्दा म्हणजे मका बाजारभाव. मका बाजारभाव जर बोलायचं जर झालं तर मित्रांनो, ह्या वर्षी मकाचे बाजार हे 100% टिकून राहतील, 25 ते 28% ते का राहतील? त्याच्यामधील प्रमुख प्रमुख कारण म्हणजे ह्या वर्षी असणारे पावसाचे प्रमाण. भारतामधील चार प्रमुख मका उत्पादन राज्य म्हणजे मध्य प्रदेश असेल, पंजाब असेल किंवा आपलं महाराष्ट्र, कर्नाटक, हे चार पाच जे राज्य मका उत्पादनामध्ये अग्रेसर असतात. याच्यामध्ये पावसाचे प्रमाण कमी, त्यांनी 50% उत्पादकता तिथे कमी झाली. आणि त्यासोबतच मकाला आधार मिळण्याचे प्रमुख कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजार. आंतरराष्ट्रीय बाजारात यावर्षी मकाला 20 ते 25 टक्क्यांनी जास्त मागणी, म्हणजे मक्याचे बाजार हे आता 20 ते 22 जे जरी असले तर ते भविष्यात म्हणजे 2 महिन्यानंतर जर बघायला जर गेलं तर ते नक्कीच 22पासून 28पर्यंत नक्की टिकून राहतील. त्याचसोबत कुक्कुटपालन असतील, इथेनॉल प्रोजेक्ट असतील, गव्हर्नमेंटचं धोरण असेल, हे सगळंच मक्यासाठी एकदम चांगल्या पद्धतीचे. म्हणजे मका बाजारात ह्या वर्षी आपण किती मका लावली, पावसाळी जरी मका लावली तर इथून पुढचे 2 ते 3 वर्षे मकासाठी एकदम उपलब्ध म्हणजे चांगल्या प्रकारची इन्कम देणारी पिके मका पिकं असू शकते. तर शेतकरी मित्रांनो, मकाची जवळपास आपल्याला 100% गॅरंटी आहे, एकरी आपण 70 ते 80 हजार रुपये एका पिकामध्ये नक्की काढू शकतो. तर आपण आपल्या शेतामध्ये 50% क्षेत्र हे मकाखाली नक्कीच आणावं, त्याने आपल्या शेतीमध्ये चांगल्याच प्रकारचा प्रॉफिट होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण मकाला कोणत्याही प्रकारची घाई न करता बाजारभाव कमी नाही, 100% मकाची बाजार 25 ते 26 रुपयांनीच विकली गेली पाहिजे, अशा प्रकारचं आपण धोरण आखू शकता. थोडं थोडं करून मका विकू शकता, त्याने आपल्याला नक्कीच फायदा होईल. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आताच आमचा चॅनल सबस्क्राईब करा.